Hello friends, welcome back to my video. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलू पराठाची रेसिपी बघणार आहोत आणि सोबतच लहान मुलांच्या टिफिनसाठी तयारी कशी करावी याच्याही टिप्स मी शेअर करणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी 7 ते 8 बटाटे घेतलेले आहेत आणि त्यांना 5 शिट्ट्या देऊन मस्त बॉईल केलेलं आहे आणि 2 कांदे घेतले, त्यांना फाईनली चॉप केलेलं आहे, इतकं फाईन करायचं. Then आपण एक हे करूया, मसाला करूया छोटासा, ज्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे मी भरपूर सारी आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत अगदी मूठभर. Then मिरची आणि 1 इंचभर आलं. Then ते छान दरदरीत बारीक करायचं, खूप बारीक पेस्ट नाही करायची त्याची. बटाटे गार झाल्यानंतर हाताने स्मॅश केले, कारण की जितकं आपण हाताने छान स्मॅश करू शकतो तितकं कुठल्या दुसऱ्या गोष्टीने होतात असं मला वाटत नाही. Then ह्या मसाल्यांमध्ये मी घेतलेलं आहे मीठ, तांबडं तिखट, धनेपूड, जिरेपूड आणि काळी मिरीपूड. तर ती तुमच्या अंदाजाने घ्या आणि ह्यामध्ये सुद्धा आपण मिरची ॲड केलेली आहे, त्यामुळे तिखटपणा तुमच्या चवीनुसार तुम्ही ॲड करा. पण मला तरी असं वाटतं की जेवढे स्पायसी बनतील तितके छान लागतात. तर then मी कांदा ॲड केला आणि ह्या सगळ्या मिश्रणाला मस्त हातानेच एकजीव करून घ्यायचं. हात स्वच्छ धुवायचे आणि मस्त हाताने त्यांना मिक्स करायचं आणि आपल्याला मग कळतं की बाबा हे व्यवस्थित मिक्स झालं आहे की नाही. ते मिक्स होणं फार गरजेचं आहे, कारण की ते आपण ही भाजी कुठेही शिजवून घेणार नाही आहोत. सो अशा प्रकारे हे मस्त असं आपलं मिश्रण तयार आहे. हे मी रात्री करून ठेवलं, कारण सकाळी 8 वाजता आरूची ऑटो दारात येते, त्याच्या आधी टिफिन रेडी करायचं म्हणजे हे सगळं आपण सकाळी नाही करू शकत. सो हे रात्रीच रेडी केलं. डो फक्त मी सकाळी मळला. त्यासाठी मी घेतलेलं आहे 4 ते 5 कप गव्हाचं पीठ. तुमच्या अंदाजाने घ्या, कारण की पिठाचा अंदाज आपल्याला असतो. आणि जर 1 कप असेल तर 1 कप गव्हाच्या पिठाला 1 चमचा बेसन पीठ मी इथं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे छान स्ट्रक्चर आणि कलर येतो. Then आता आपण फायनली प्रोसेस बघूया. पोरांच्या डब्याला काय द्यावं आणि ते हेल्दी आहे का, ह्यामध्ये आपले खूप म्हणजे हे जुळलेले असतात आईंचे, की बाबा आपण जे देतोय त्याचं त्याचं पोट भरावं, त्यातनं त्याला काहीतरी न्यूट्रियंट्स मिळावे असं आपल्याला नेहमी वाटतं. सो नेहमी अशी पूर्वतयारी करा की त्याला जे डब्याला तुम्ही द्याल त्याचं पोटही भरेल आणि त्याला चांगले चांगले त्यातून विटॅमिन्स, मिनरल्स मिळतील.
आणि आजकाल तिचं स्पोर्ट्स वीक चालू आहे, तर तिला एनर्जीची फार गरज असते. तर इकडे मी चीजसुद्धा ॲड केलेलं आहे. चीजमध्ये प्रोटीन असतं आणि चीज चांगलं असतं, फक्त कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा चांगला नसतो. सो इथे चीज ॲड केलेलं आहे. अशा प्रकारे मी चमच्याने तुम्ही सारण भरू शकता, पण मला आता चीज ॲड करायचं होतं म्हणून मी हाताने हे केलं. Then गोळा छान सील करायचा आणि हाताने थोडासा पसरवून घ्यायचा, पिठामध्ये घोळायचा आणि सर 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 गोल फिरवून लाटणं मी अशा प्रकारेच करते, ते लाटायचं. ह्याची काळजी घ्यायची की तो जे सारण आहे ते सर्व बाजूंनी व्यवस्थित पसरतं आहे आणि जेवढा शक्य तेवढ्या हलक्या हाताने लाटा, म्हणजे ते फुटत नाही. पण शक्यतो कुठलाही पराठा फुटतोच आणि जर तुम्ही ट्राय केलात तो न फुटण्याचा तर तो जाड होतो, म्हणजे त्याचं बाहेरचं आवरण जाड राहतं. सो इकडे पॅन गरम करायचा आणि त्यामध्ये आलू पराठा टाकायचा. आधी खालची बाजू शेकून घ्यायची, मग त्याला तूप लावायचं, आधी नाही लावायचं, नाहीतर मग ती शेकल्या जात नाही नीट. तर अशा प्रकारे ती शेकून घेतलेली आहे मी थोडी. Then त्यामध्ये मी लावलेले आहे तूप. आणि थंडीमध्ये गारट्यामध्ये असे गरम गरम पदार्थ करून खाणं फार गरजेचं असतं, कारण की वातावरणामध्ये गारठा असतो आणि तूप ॲड करतो इथे, त्यामुळे हेल्दी फॅट्स आपल्याला यातून मिळतात. दोन्ही बाजूनी छान शेकायचं, असं छान त्याला ब्राउनिश कलर यायला पाहिजे, म्हणजे ते छान लागतात टेस्टलासुद्धा. थोडेसे जरी काय म्हणतात कुरकुरीत जरी झाले ते तरी छान लागतात. पण माझे इथे मऊच झाले होते, जास्त असे हे नव्हते झाले आणि यामध्ये चीज घातल्यामुळे आणि छान टेस्ट येते त्याची. तर तिला मी सोबतच दिलेलं आहे केचप किसानचं आणि then माझ्यासाठी एक बनवला, कारण इशूसुद्धा उठली होती, तिलासुद्धा भूक लागते सकाळी सकाळी, तर तिच्यासाठी आणि मग सोबत होता चहा. तर नक्की तुम्हीही ट्राय करा. थंडी वाढलेली आहे आणि असे गरम गरम पदार्थ करून खाल्ले की छान वाटतं. सो व्हिडिओला आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून मी अशा जेव्हा नवनवीन रेसिपी शेअर करेन त्या तुमच्यासोबत पर्यंत पोहोचतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.